नाशिकमधून एक महत्त्वाची बातमी. नाशिकमध्ये लढाऊ तेजस विमानाचं आज संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. पूर्ण भारतीय बनावटीचं तेजस विमान भारतीय हवाई दलामध्ये दाखल होणार आहे. सर्वात हलकं लढाऊ विमान, ताशी 2000 किलोमीटर वेग आणि हवेतच इंधन भरण्याची क्षमता असलेलं हे लढाऊ विमान आहे.
भारतीय हवाई दलासाठी अत्यंत अभिमानास्पद आणि गौरवास्पद आजचा दिवस, कारण भारतीय हवाई दलामध्ये आता पूर्णपणे भारतीय बनावटीचं तेजस विमान जे आहे ते आज दाखल होणार आहे. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते थोड्याच वेळात HALच्या या धावपट्टीवर तेजसचं लोकार्पण होणार आहे आणि त्याच्यानंतर ते भारतीय हवाई दलात आता दाखल होणार आहे. तेजस LCA MK-1A हे भारतात बनवलेलं आधुनिक आणि हलकं लढाऊ विमान आहे. आपण दृश्यांमध्ये जे बघतो आहोत ते सुखोई विमानं आहेत जे याच HAL मध्ये तयार करण्यात आलेले आहेत आणि भारतीय हवाई दलामध्ये ते आपल्या पूर्ण क्षमतेनं या ठिकाणी सेवा देत आहेत. मात्र सुखोई नंतर आता तेजस LCA MK-1A हे देखील भारतीय हवाई दलात दाखल होणार आहे. अत्याधुनिक असलेलं तेजस विमान जे आहे ते आता भारतीय हवाई दलात दाखल होणार आहे. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजा अधिकारी, TV9.